आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
पुणे शहर पोलीस आयुक्तालयाच्या चैन स्नॅचिंगच्या रेकॉर्डवरील आरोपीकडून गुन्हा उघडकीस आणून गुन्ह्यातील आरोपीस दरोडा व वाहनचोरी विरोधी पथकाच्या पोलिसांनी जेरबंद केले आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की दिनांक 23 मे 2025 रोजी चैन स्नॅचिंग पथकातील अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक सी. बी. बेरड व अंमलदार पोलीस हवालदार शशिकांत नाळे, विनायक साळवे, मच्छिंद्र धापसे व पोलीस शिपाई तनपुरे असे मुंढवा पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 138/2025 भारतीय न्याय संहिता कलम 309(4) या गुन्ह्याचा समांतर तपास करीत असताना चैन स्नॅचिंग पथकातील अंमलदार पोलीस हवालदार शशिकांत नाळे, विनायक साळवे यांनी गोपनीय बातमीदारामार्फत माहिती काढून सदर दाखल गुन्हा हा चैन स्नॅचिंग रेकॉर्डवरील गुन्हेगार नामे तरुण झा राहणार खराडी पुणे याने केला असून तो मगरपट्टा हडपसर पुणे येथे थांबला असल्याबाबत खात्रीशीर माहिती मिळाली. सदर बातमीच्या अनुषंगाने सहाय्यक पोलीस निरीक्षक सी. बी. बेरड व अंमलदार असे मिळालेल्या बातमीच्या ठिकाणी जाऊन खात्री केली असता सदर ठिकाणी बातमीतील मिळालेल्या वर्णनाप्रमाणे आरोपी मिळून आल्याने सदर आरोपीस ताब्यात घेऊन त्यास त्याचे नाव व पत्ता विचारला. त्याने त्याचे नाव तरुण बलाराम झा वय 26 वर्षे राहणार पठारे वस्ती सुपेनगर लेन नंबर 6 बालाजी हॉस्पिटल खराडी पुणे व मुळगाव पटना बिहार असे सांगितले. दाखल गुन्ह्याबाबत त्याच्याकडे अधिक चौकशी करता त्याने ॲक्टिव्हा गाडी चोरी करून त्याचा वापर करून सदरचा गुन्हा केल्याचे कबूल केले. सदर आरोपी तरुण बलाराम झा हा भारती विद्यापीठ व सहकार नगर पोलीस स्टेशन कडील चैन स्नॅचिंगच्या रेकॉर्डवरील असून त्याच्याकडून 90,000 रुपये किमतीचे 15.960 ग्रॅम वजनाचे मंगळसूत्र व गुन्हा करतेवेळी वापरलेली 60,000 रुपये किमतीची ॲक्टिव्हा मोपेड गाडी असा एकूण 1,50,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करून सदरचा चैन स्नॅचिंगचा गुन्हा उघडकीस आणला आहे. तसेच सदर आरोपीस पुढील कारवाईकरिता मुंढवा पोलीस स्टेशन यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कारवाई ही पोलीस आयुक्त अमितेशकुमार सह पोलीस आयुक्त रंजनकुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त प्रशासन व अतिरिक्त कार्यभार अप्पर पोलीस आयुक्त गुन्हे संजय पाटील, पोलीस उपायुक्त गुन्हे निखिल पिंगळे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे 1 गणेश इंगळे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे 2 राजेंद्र मुळीक यांच्या मार्गदर्शनाखाली दरोडा व वाहनचोरी विरोधी पथक 1 चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नंदकुमार बिडवी, दरोडा व वाहनचोरी विरोधी पथक 2 चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीपान पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक सी. बी. बेरड व पोलीस अंमलदार शशिकांत नाळे, विनायक साळवे, मच्छिंद्र डापसे, बाळासाहेब तनपुरे, राजू पुणेकर, गणेश ढगे यांनी केली आहे.